केलेला. हाय हॅलो नमस्कार, मधुराणीच ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत. आणि आज आहे संकष्टी चतुर्थी, तर बाप्पाच्या चरणी हीच प्रार्थना की सगळ्यांच्या इच्छा मनोकामना पूर्ण करो. आणि त्यानंतर आजचा आपला दिवस कसा जात आहे तेही आपण बघूया. तर सगळ्यांना शुभ सकाळ आणि चला तर मग आजच्या दिवसाला सुरुवात करूया. फायनली आमच्याकडे पावसाला सुरुवात झालेली आहे, कारण की बऱ्याच दिवसापासून अजिबातच पाऊस नव्हता. आणि त्यानंतर मग सकाळची देवपूजा करायला घेतली. या ठिकाणी मी इन्स्टंट रांगोळीचे सा बनवत होते. फायनली ते मला जमले आणि त्यानंतर मी आता बनवून बघणार आहे. कुठलीही गोष्ट करायची असेल ना तर मी आधी थोडंसं करून बघते, जमलं तरच त्याचं फायनल वर्क करण्यासाठी घेते. त्यानंतर देवपूजा करण्यासाठी घेतली आणि देवाचा दिवा लावून आरती वगैरे झटपट करून घेतली, कारण की आज चतुर्थी देखील होती. आणि ना काय झाले काय माहिती, शिवांश आज सध्या लवकर उठायला लागलेला आहे आणि तो देखील माझ्या कामामध्ये लुडबुड करतो, नाहीतर तो उठायच्या आधी ना बऱ्यापैकी माझी कामं होऊन जात होती. त्यानंतर देवपूजा केली, आरती केली आणि त्याला देखील मला वरतीच घेऊन यावं लागलं होतं. त्यानंतर मी पुन्हा त्याला खाली घेऊन गेले. अशा प्रकारे ना तो मस्ती करायला लागलेला आहे. मग त्याला घेऊनच आता सगळी कामं आवरावी लागतात. बघू शकता त्याची मस्ती देखील कशी चालू आहे. त्यानंतर तो खाली आला, त्याच्या बाबा आणि दादाला उठवलं आणि त्यांच्यासोबत देखील मस्ती करायला लागला.
का बरं उठवतो रे दादाला? नको नको उठू, नको उठू. दादा मोठा आहे, दादा मोठा, दादाचा एक नंबर आहे, तुझा दोन नंबर असं आहे ते.
त्यानंतर मी माझं बाहेरचं अंगण वगैरे स्वच्छ धुवून घेतलं आणि किचन हॉल वेग सगळं पुसून झालेलं होतं. सकाळी सकाळी सगळं घर स्वच्छ असलं की मला देखील प्रसन्न वाटतं आणि त्यानंतर मग मी आपली बाकीची कामं करायला सुरुवात करते. भरपूर अशी कोथिंबीर आणलेली होती आणि पावसाळा असला की ती रात्री आणलेली होती, त्यामुळे मी ती ओपन करून ठेवते जेणेकरून ती पावसाने किंवा ओल्या पाण्याने खराब होऊ नये, कारण की रात्री तर आणल्या आणल्या मी लगेच काय स्वच्छ करायला घेत नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी सगळं आवरलं की सगळ्यात पहिलं काम माझ्या भाज्या किंवा काही आणलेलं असेल तर ते निवडून ठेवते, जेणेकरून ती रात्रीचं आणलेलं असतं. मिस्टर रात्री येतात ना लेट, त्यावेळेस ते की येताना घेऊन येतात कधी कधी, तर त्यामुळे इतकी सारी कोथिंबीर होती. तर बघूया आता मी त्याचं काय बनवते, परंतु ती ठेवता देखील जास्त दिवस येणार नाही. त्यानंतर आज की उपवास होता, अनुला देखील खिचडी आवडते, तर तो बोललेला की टिफिनसाठी मम्मा मला साबुदाण्याची खिचडीच दे, तर त्याच्यासाठी मी टिफिनला बनवत आहे साबुदाण्याची खिचडी.
झटपट असा बटाटा आहे तो चिरून घेतलेला आणि खराब होऊ नये म्हणून मी तो पाण्यात टाकला, काळा पडतो ना म्हणून. त्यानंतर तेल किंवा तूप घालू शकता, तर मी तेल घातले कारण की सध्या ना माझं तूप संपलेलं होतं. मागे मी लाडू देखील बनवले होते, त्यामुळे मी घरचंच तूप त्यामध्ये वापरलं. परंतु आता साई सासऱ्यासाठी वेळ लागेल ना, तर बघूया तूप सा आणावंच लागेल. त्यानंतर साबुदाणा रात्रीच भिजवून ठेवलेला होता आणि दाण्याचा कूट देखील करून ठेवलेला होता. तर खिचडी नाव त्याला आणि मला पण खूप आवडते. लाल मिरची पावडर जी आपल्या वाळवलेल्या सुक्या हिरव्या लाल मिरच्या असतात त्याची मी पावडर करून ठेवलेली होती आणि तीच मी या ठिकाणी वापरणार होते, कारण की ती एक दिवस केलेली होती तर त्याला भरपूर आवडली. तर तो बोललेला की लाल मिरचीचीच बनव. तर अशा पद्धतीने झटपट अशी खिचडी बनवून घेते. तर खिचडी छान वाफवायला ठेवली. आता बाकीच्यांना नाश्ता द्यायचा होता, तर आज जे आपण लाडू बनवलेले होते ते रोज एक मी लाडू त्यांना देत असते आणि त्याचबरोबर नाश्त्याला काहीतरी असतं. तर या ठिकाणी मी कॉर्न आहे ते बॉईल केलेले आहेत, तर ते देखील देणार आहे त्यांना. अशा प्रकारे त्यांचा देखील आज छोटासा नाश्ता
बेटा.
मी त्यांना लाडू देऊन येते.
होऊन जाईल, कारण की आधी त्यांनी दूध देखील घेतलेलं असतं.
हा?
चलो नाश्ता ले लो.
वाव लड्डू, वाव. बोला बोला, thank you mamma बोला.
दे.
काय ठेवा. अरे वा, व्हेरी गुड. चला बसा बसा, पटकन बसा. चलो गाईस.
त्यानंतर बघू शकता मस्त अशी खिचडी देखील या ठिकाणी झालेली होती. तीच आता मी शिवा अनुजसाठी टिफिनसाठी खिचडी देते आणि थोडीशी मी देखील सकाळी खाऊन घेते. त्यानंतर मी पुन्हा खिचडी खात नाही आणि त्यांना नाश्त्याला जे कॉर्न होते ते देखील मी या ठिकाणी छान अशी भाजून देत आहे.
काय करतो रे असं? Sweet corn, sweet corn, tandoori sweet corn, tandoori.
तर लास्ट टाईम देखील स्वीट कॉर्न तंदुरीची recipe share केलेली होती, तर तुम्हाला आवडल्या असल्यास तुम्ही पुन्हा जाऊन ती बघू शकतात. त्यानंतर खिचडी खाऊन मी थोडासा नाश्ता केला. त्यानंतर आम्हाला गावात जायचं होतं भाजीपाला घेण्यासाठी. सो आम्ही आता चाललेलो आहेत, कारण की थोडासा पाऊस नॉर्मली उघडलेला होता.
मला जायचे काय?
इतकं मस्त असं बाहेर निघालं की वातावरण झालेलं होतं ना की पाऊस पडला की छान असं ग्रीनरी होऊन जातं सगळीकडे, ग्रीन ग्रीन बघायला देखील छानच वाटतं. परंतु लहान मुलांना आपण जास्त बाहेर नेऊ शकत नाही, कारण की त्यांना लगेच व्हायरल इन्फेक्शन होतं आणि शिवांश तर आत्ताच बऱ्यापैकी थोडंसं बरं वाटत आहे. त्यानंतर असंच एक कुठे सेल लागलेला असला की मी दिसला की मी जातेच, कारण की मला ना घ्यायचं असो किंवा नसो, पण अशा काही काही गोष्टी वेगळ्या दिसल्या ना की मी बघत असते नेहमी. सो मी फक्त बघितलं आणि निघून आले. त्यानंतर थोड्याशा भाज्या घेतल्या, फ्रुट्स घेतले आणि आम्ही घरी आलो.
तर सगळ्यात आधी भाज्या होत्या ना त्या काढून ठेवल्या आणि फ्रीजमध्ये ठेवून दिल्या, कारण की सगळं नंतर लागणार होतं. फ्रूट्स देखील घेतलेले होते, कारण की ना स शिवांश आणि अनुरा सध्या जेवायला त्यांना तब्येत बरी नव्हती ना, त्यामुळे जेवण जरा त्यांचं कमी झालं तर मग ते फ्रूट्स खातात. सकाळीच तुम्हाला बोललेले की तूप संपलेलं होतं, सो नवीन तोपर्यंत साय चाचेपर्यंत तर आम्हाला तूप तर लागतंच घरामध्ये, तर मी तूप घेताना घेऊन आले, फ्रूट्स आणले, काही भाज्या आणल्या, कारण की टिफिनसाठी तर आपल्याला भाज्या लागतातच ना. मशरूम देखील आणलं, मशरूमची भाजी देखील मी तुमच्यासोबत शेअर करेन. आणि अद्रक ना भयानक महाग झालेलं होतं, पन्नास रुपयाचं पाव किलो होतं, परंतु आता पावसाळा आहे तर आम्ही काढा बनवतो, कारण की सध्या घसा आणि व्हायरल इन्फेक्शन होत आहे ना, तर काढा बनवण्यासाठी अद्रक तर पाहिजेच ना. तर मी त्यामुळे ते देखील घेतलं आणि सगळे फ्रूट्स वगैरे व्यवस्थित काढून ठेवले आणि ना फ्रूट्स व्यवस्थित झाकून देखील ठेवते, कारण की पावसाळा म्हटला की भरपूर अशी चाचणं होतात, कितीही आपण काही केलं तरी चाचण्यांचं प्रमाण आहेच थोडंफार, त्यामुळे ते मी झाकून ठेवते. त्यामुळेच ते मी फ्रूट झाकून ठेवलेले आहेत. आणि त्यानंतर भेटूया आपण पुन्हा.
सकाळच्या सो सकाळची धावपळ तुम्ही बघितलीच असेल. त्यानंतर परत आपण भाजीपाला वगैरे सगळं आणलं आणि व्यवस्थित करून फ्रीजमध्ये पण ठेवलं. प्रत्येक वेळेस ना डायरेक्टली बोलता येत नाही, कारण की घरात लहान मुलं असतात, भरपूर आवाज असतो आणि त्यामुळेच ना मला आवाजामुळे मला शक्य होत नाही की मी प्रत्येक वेळेस बोलू शकते. त्यामुळे बऱ्याच व्हिडिओजमध्ये तुम्ही व्हॉइस ओव्हर बघत असाल, परंतु त्याला पर्याय नाहीये, कारण की लहान मुलगा आहे, तो भरपूर ओरडतो, खेळत असतो, त्यामुळे मला व्हॉइस ओव्हरच करावं लागतं. त्यानंतर आता संध्याकाळ संध्याकाळचे पावणे पावणे सहा झालेले आहेत आणि आज गणेश चतुर्थी आहे, संकष्टी चतुर्थी, त्यामुळे आता मला नैवेद्य पण बनवायचा आहे आणि मोदक पण बनवायचे आहे. तर आज जरा वेगळ्या पद्धतीचे युनिक मोदक आपण बनवणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. घेऊन घेऊया. आणि आज बनवणार आहोत हे चितळेचे गुलाबजाम आहेत, परंतु त्याला युनिक शेप्स मध्ये आपण पाकातले मोदक देखील बनवू शकतो. तर बघूया आता आपले मोदक कसे होत आहेत ते.
तर मी हे चितळेचं फर्स्ट टाइम पॅक आणलेलं होतं आणि त्यामध्ये गुलाबजामला आपण मोदकचे शेप देऊन मी गुलाबजाम बनवणार होते. तर दुधामध्ये छान मिक्स करून घेतलं. नेहमी गिट्सचेच आणते, परंतु यावेळेस चितळेचे ट्राय करायचे होते. म्हटलं चला आज मोदक देखील बनवायचे आहे, तर मग गुलाबजामचेच मोदक आपण या ठिकाणी बनवूया. तर मस्त असे पाकातले मोदक बनवले दूध घालून आणि जो मोदकचा साचा असतो त्यामध्ये मोदकचा आकार दिलेला आहे.
तर पीठ छान मळून घेतले.
अशा पद्धतीने मी गणपती बाप्पासाठीचे अकरा मोदक या ठिकाणी बनवून घेतले आणि बाकीचे जे होते ना त्याला मी गोल शेप देऊन आपले नेहमीचे गुलाबजाम या ठिकाणी बनवून घेतले. त्यानंतर पाक देखील तयार झालेला आहे. आता तेलामध्ये छान असे मोदक आहे ते तळून घेणार आहोत.
काय चालू आहे शिवांश? काय करतो? अ आणि तू? ओके, स्टडी चालू आहे तुमचा?
शिवांशचं असं आहे की कितीही बसायला टाकलं ना तरी तो बाजूलाच जाऊन बसणार, त्या गालीच्यावर तर अजिबात बसत नाही. त्यानंतर या ठिकाणी मोदक तळण्यासाठी घेतले, परंतु खूप मोठी मिस्टेक झाली. आता हे गुलाबजाम तळत असताना डबल होतात हे मी विसरूनच गेले आणि त्यामुळे तो मोदकचा साईज देखील मोठी झाली. तर मग काय करायचं, आणि त्यानंतर पाकात जाऊन तर ते अजून मोठे होणार होते. त्यामुळे मग आम्ही तर सगळे हसायलाच लागलो, कारण की इतके मोठे मोदक बघून. परंतु ना दोन खायचे तिथे एकच खा असं म्हणून आम्ही सगळ्यांनी ते मोदक खा संपवले आणि बाकीकडे देखील आम्ही प्रसाद म्हणून मोदक देऊन टाकले.
तर या ठिकाणी आता गोलवाले गुलाबजामुन आपले रेडी आहेत, ते करून घेते आणि जे मोदकचे केलेले होते त्या ठिकाणी ते मी वेगळ्या ह्याच्यात टाकलेले आहेत, कारण की त्याला कदाचित जागा आणि हे जे आपलं त्याचा मोदकचा शेप आहे तो साध्या गोल गुलाबजाममुळे बिघडायला नको, अशा पद्धतीने मी
त्यानंतर बाकीच्या गोल आपल्या नेहमीच्या शेपमध्ये गुलाबजाम देखील मी तळून घेतले आणि मस्त असे झालेले होते. चितळेचा फ्लेवर खरंच मला खूप आवडला आणि मस्त असे हे पाकातले मोदक आपले या ठिकाणी रेडी होते. तर सगळ्यात पहिले मोदक करून घेतले, कारण की बाकीचं जेवण बनवेपर्यंत मोदक छान असे मुरणार होते. तर मला देखील आवडले, परंतु साईज तुम्ही बघू शकता मोठी झालेली.
केलेला. तर आता स्वयंपाकाला पण सुरुवात केलेली आहे. या बाजूला मी घातलेली आहे कोथिंबीरची वडी, जी मी सकाळी तुम्हाला बोललेले. त्यानंतर इकडे वरण भात लावलेला आहे आणि आता मटकीची भाजी करत आहे, जी आपली रस्सा भाजी असणार अशी. तर झटपट असा स्वयंपाक होतो आणि त्यानंतर फक्त मला पोळ्या बनवायच्या बाकी राहतील. नंतर आमचा अभ्यास झालाय आणि लगेच आम्ही मस्ती करायला लागलो. झाला तुझा अभ्यास?
आणि पावसाळा म्हटलं की सगळ्या घरभर तुम्हाला कपडेच दिसतील, कारण की लहान मुलं आहेत, कपडे देखील भरपूर असतात.
अभ्यास झाला का? असं का करतो नखरे?
आणि इकडे ही शिवांशची मस्ती अशी चालूच असते.
आता जेवण बनवत आहे. तर संध्याकाळचे वाजले सात.
तर तुम्ही आता बघू शकता की त्याला हेल्मेट घालून पाहिजे आहे आता, कारण की त्याचे बाबा कधीतरी हेल्मेट घालतात.
तर आधी जाऊन देवपूजा करते आणि त्यानंतर मग पुन्हा वरती यावं लागतं नैवेद्य दाखवायला, कारण की आमचं जे देवघर आहे ते वरती आहे.
मी जे वरती आणून ठेवलं की त्याला त्या गोष्टी लगेच दिसतात.
पद्धतीने माझं देवघर जे आहे ते वरती आहे.
त्यानंतर पोळ्या पण बनवून घेतल्या आणि लास्टला जी कोथिंबीरची वडी होती यावेळेस तेलात तळण्यापेक्षा ना मी तव्यावरच फ्राय केली.
कारण की एक गोष्ट तळलेली होतीच, कारण की गुलाबजाम होते साक त्यामुळे एक गोष्ट मी तळायची टाळली आणि तेल टाकून छान अशी तव्यावर कुरकुरीत फ्राय केली. त्यानंतर आपले पाकातले मोदक, मटकीची रस्सा भाजी, वरण भात आणि चपात्या असं सगळं नैवेद्याचं ताट आपलं तयार झालं होतं, जेवण तयार झालं होतं.
वरण भात, मटकीची भाजी, कोथिंबीर वडी आणि आपला हा पाकातला मोदक आणि चपाती आणि पाणी घेतलेलं आहे.
सो मी सगळं बनवून घेतलं, नैवेद्य देखील भरला आणि ह्या केळीच्या पानामध्ये मोद नैवेद्य द्यायला मला खू खरंच खूप आवडतं. सो मी ते एक ताट देखील घेतलेलं आहे नैवेद्यासाठी खास.
अशा तर सगळा नैवेद्य आपला बनवून तयार आहे. तर आता आरती करते, देवाला नैवेद्य दाखवते आणि त्यानंतर उपवास सोडते. घंटी वाजव, चल लवकर.
नैवेद्य दाखवण्यासाठी आम्ही पुन्हा वरती आलो आणि वरच्या रूममध्ये देवघर आहे त्यामुळे.
जर घंटी वाजव.
त्यानंतर मी शिवांशला घंटी वाजवण्यासाठी बसवलं, नैवेद्य अर्पण केला आणि देव गणपती बाप्पाची आरती करून छान असा आम्ही उपवास.
सुख करता दुःख.